रसिक मित्र हो, नमस्कार. आता एक लघुकथा. शीर्षक आहे कोरडी साय. लेखक मोहन गद्रे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. कोरडी साय. रात्रीच्या साडेनऊच्या सह्याद्रीच्या बातम्या ऐकून काकांनी टी व्ही बंद केला. ते झोपाळ्यावरून उठले आणि झोपायच्या खोलीत जायला निघाले. काकू स्वयंपाकघरात दिवसाच्या अखेरच्या आवरावर करत होत्या. गेल्या चार पाच वर्षापासून काका काकूंचा रोजचा दिवस बहुत करून असाच संपायचा. काकांनी हॉलमधले दिवे घालवले आणि झोपण्यासाठी आत जाऊन आडवं होतात तो शेजारच्या स्टुलावरचा लँडलाईन वाजला. काकू स्वयंपाकघरातून ओरडल्या, फोन घ्या. हेही नेहमीचंच. मुंबईहून त्यांची लेक विनी बोलत होती. बाबा, आईला फोन द्या ना. हेही नेहमीचंच होतं. काकांना प्रश्न पडायचा की या मुलांना मी फोन घेतल्यावर माझ्याशी दोन शब्द बोलायला काय होतं, एकदम आईला फोन द्या. पण समवयस्क मित्रमंडळींचे अनुभव लक्षात घेता त्यांच्या हे लक्षात आलं होतं की बऱ्याच घरात याच्यापेक्षा काही वेगळी परिस्थिती नाही. तोपर्यंत काकू हात पुसत पुसत फोन जवळ येऊन उभ्या राहिल्या होत्या. आई, मला उद्या अचानक ऑफिसच्या कामासाठी पुण्याला जावं लागतंय. आशिष कालच बेंगळूरला गेलाय, पुढच्या रविवारी येईल. पिंटूच्या शाळेला उद्या सुट्टी आहे आणि दोन दिवस झाले सरूबाई येत नाही आहेत. उद्या मी पिंटूला सकाळी जाता जाता तुझ्याकडे सोडेन आणि संध्याकाळी पुण्याहून परतताना तुझ्याकडून घेऊन जाईन. ठीक आहे? पिंटू बऱ्याच दिवसांनी पूर्ण दिवस आजी आजोबांकडे राहणार होता. व्हिडिओ कॉलवर आजी आजोबा त्याला बघायचे, सणासुदीला भेटी व्हायच्या, पण आजी आजोबांकडे सुट्टीत राहायला येणं कित्येक दिवसात झालेलं नव्हतं. आणि आता तो थोडा मोठाही झाला होता ना. दुसऱ्या दिवशी सकाळीच काकूंनी काकांना बाजारातून गुलाबजाम करण्यासाठी तयार पिठाचं पाकिट आणायला पाठवलं. घरात खेळायला सापशिडी, व्यापार वगैरे बैठे खेळही घेऊन यायला सांगितलं. तुमचा मोबाईल आधी लपवून ठेवा. माझा फोन साधा आहे, त्याच्यामुळं त्याला पिंटू काही हात लावणार नाही. तुमच्या स्मार्टफोनला हात लावला तर उगाच तुमच्यात धुसफूस नको, अशी ही तंबी त्यांनी काकांना दिली. अगं तू हे सगळं आणायला सांगतेस आणि मी आणि नाही, पण त्याला हे सगळं आवडणार आहे का? मागं त्यानं गुलाबजाम आवडीनं खाल्ले म्हणजे याही वेळी खाईल कशावरनं ना? काका असं म्हणताच पुढचा अर्धा पाऊण तास दोघात खटके उडत राहिले. शेवटी काकाने खरेदीची यादी केली आणि ते बाजारात निघून गेले. बेल वाजली. दरवाजात पिंटू आणि विनी. आई, आता मी थांबत नाही हा, खूप ट्रॅफिक आहे, संध्याकाळी येते, तेव्हा मग गप्पा मारूया. मग उशिरा निघेन मुंबईला.
पिंटू, आजी आजोबांना त्रास देऊ नकोस हं, असं म्हणतच विनी निघूनही गेली. पिंटू पायातल्या बुटांसकट तरातरा जाऊन सोफ्यावर बसला. काकूनी स्वयंपाकघरात जाऊन त्याला हाक मारून बोलावलं. पिंटूने ऐकलं ना ऐकल्यासारखं केलं. त्यांनी पुन्हा त्याला हाक मारली, ये इथं, तुझ्याकरता गंमत आणली आहे बघ. असं दोन तीनदा बोलावल्यावर तो तसाच बुटासह आत गेला. आजोबांचा फोन कुठे आहे? पिंटूचा पहिला प्रश्न. तेवढ्यात काकूंचा फोन वाजला. विनी बोलत होती. आई ऐक, मी पिंटूसाठी बर्गर ऑर्डर केला आहे, येईल थोड्या वेळात, पैसे पेड केले आहेत, नंतर फोन करते. थोड्या वेळानं तो बर्गर आला. काकू गमतीनं पिंटूला म्हणाल्या, मला पण दे रे थोडा तुझा बर्गर, हां बघू तरी कसा लागतोय ते. पिंटूनं लगेच बर्गर पाठीमागं लपवला. काकूंना जाणवत होतं की पिंटू आता कोणी वेगळाच मुलगा झाला आहे. आजीनं केलेल्या खाऊत, आजी सांगत असलेल्या गोष्टी, गाणी या कशात त्याला रसच नव्हता. काकाने त्याच्यासाठी रुळावर फिरणारी छोटी रेल्वे आणली होती. त्यांनी पिंटूसमोरच एक भाग जोडून रेल्वेला किल्ली देऊन ती सुरू केली. ती गोल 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 धावू लागली, पण जेमतेम दोन तीन मिनिटातच पिंटूचा त्यातला रस संपला. आजोबा, तुमचा फोन द्या ना. तो फोन द्या फोन द्या असं म्हणून भुणभुण करू लागला. काकूंकडं भरपूर पेशन्स होते, पण काका मात्र त्याच्या मागणीमुळं अस्वस्थ झाले. शेवटी आजोबांचा मोबाईल एकदाचा त्याच्या हातात पडला. नव्हे, त्याच्या अखंड मागणीला कंटाळून दिला गेला. आता पिंटूला कुणाशीच बोलायचंच नव्हतं. सोफ्यावर लोळण घेऊन तो मोबाईलशी अखंडपणे खेळत राहिला. आजीनं गुलाबजामसाठी तयार पिठाचं पाकिट हातात घेऊन ते कात्रीनं कापायला घेतलं, पण तिचा सगळा उत्साह मावळून गेला. तिनं ते तसंच कपाटात ठेवून दिलं. थोड्या वेळानं रोजच्यासारखेच काका काकू दोघंच जेवायला टेबलावर बसले. काकूने पिंटूला एक दोनदा जेवायला बोलावलं, पण उत्तर नाही. काका सांगत होते, अगं सकाळी गुलाबजामचं पीठ आणायला गेलो होतो ना, तेव्हा राखी वहिनी भेटल्या होत्या. काय विशेष असं विचारत होते. मी म्हटलं, विनी पिंटूला आमच्याकडे सोडून ऑफिसला जाते, म्हणून दुधावरच्या साईसाठी आजीची ही खटपट. दुकानातून बाहेर पडताना त्या मला म्हणाल्या, पण काका अहो हल्ली दुधाच्या साईला लोण्याचा स्निग्धपणा नाही हो. म्हणायला साय, पण तशी ती कोरडीच. आपण आपलं म्हणायचं. आता पिंटूकडं बघून समजतंय मला ते असं का म्हणाले असतील ते. पुढची जेवण न बोलताच उरकली. जेवण झाल्यावर काकूनी विनीला फोन लावला. अगं तो काही केले जेवायला येत नाही आहे, फोन हातातून खालीच ठेवत नाही, दे त्याच्याकडे फोन. त्याचा आणि त्याच्या आईच्या बोलण्यावरून आजीने अंदाज बांधला काय झालं असेल ते. पिंटूनं फोन आजीकडं सोपवला आणि परत तो हातातल्या फोनमध्ये गुंतून गेला. विनी म्हणाली, जाऊ दे आई, तू त्याच्या मागं लागू नकोस, तो तसाच आहे, फोन सोडतच नाही का हातातून.
मी त्याच्यासाठी पास्ता मागवते, खाईल तो. आणि पास्त्याचे पैसे पेड करते हां, बाबांना सांग, नाहीतर ते उगाच वैतागत राहतील. रात्री उशीर होईल बहुतेक मला, त्यामुळं पिंटूला घेऊन लगेच निघेन मी रात्री. काकू आतल्या खोलीत जात म्हणाल्या, दूध तरी आता पूर्वीसारखं मलाईदार कुठं राहिलं आहे, मग साय कोरडीच असणार. फोनवरच्या गेममधले गोळ्या मारल्याचे, तलवारी एकमेकांवर आदळल्याचे आवाज येत राहिले. मध्ये मध्ये पिंटूच्या आरोळ्याही. कोरडी साय ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखक मोहन गद्रे. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसच्या लोकसत्तातल्या चतुरंग पुरवणीत प्रसिद्ध झालेली ही कथा आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला मी दत्ता सरदेशमुख. मोहन गद्रे यांचा संपर्क क्रमांक उपलब्ध नाही. त्यांनी त्यांचा ईमेल ॲड्रेस दिलेला आहे, तो मी आपल्याला सांगतो. गद्रे काका G A D R E K K K K at the rate Gmail dot com. आपल्या प्रतिक्रिया आपण लेखकालाही कळवू शकता आणि मलाही कळवू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three two nine seven three zero one eight six.